आज आपण केक कसा तयार करायचा हे बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1 कप आणि वर 1/4 कप म्हणजे 1.25 कप मैदा घेतलेला आहे. तर तो आपण आता चाळून घेऊयात. मैदा 2 ते 3 वेळेस चाळून घ्यायचा, त्यामुळे तो हलका होतो. चाळतानाच या मैद्यात 1 TSP सपाट भरून आपण बेकिंग पावडर घेणार आहोत आणि हाफ TSP हा बेकिंग सोडा घेणार आहोत सपाट. थोडा कमी घातला तरी काही हरकत नाही आहे. आणि हे मिश्रण आता आपण परत एकदा चाळून घेणार आहोत, म्हणजे आपलं प्रीमिक्स जे आहे ते तयार होईल. आता आपलं हे ड्राय इन्ग्रेडियंट जे आहेत ते तयार आहेत. आता जे वेट इन्ग्रेडियंट्स आहेत ते बघायचे. तर इथे अमूलचं जे बटर येतं ते मी वापरणार आहे. हा कुठल्याही बाजारात मिळणाऱ्या प्रीमिक्ससारखा केक नाही आहे. ह्याची चव ही खूप वेगळी लागते आणि ह्याचं कॉस्टिंगसुद्धा खूप जास्त असतं. तर हे जे पॅकेट आहे 100 ग्रॅमचं आहे, तर त्यातलं 50% पॅकेट हे आपण आपल्या केकसाठी घेणार आहोत. आता ह्यातलं थोडंसं बटर इथे मी हे जे केक टीन आहे त्याला लावून घेणार आहे आणि मैद्यानी डस्टिंग करून घेणार आहे, म्हणजे आपलं जे केक बॅटर टाकल्यानंतर चिटकणार नाही आहे. मग आता मैदा घेऊयात आणि मैदा ह्यावरती टाकायचा आहे आणि सगळ्या साईडनी डस्टिंग करून घ्यायचं आहे. असं केल्याने आपला केक इकोबेक पेपर न टाकता सुद्धा खाली चिटकत नाही. तर हे आपलं आता टीन तयार आहे. हे बटर आपण फेटून घेणार आहे. त्यापूर्वी इथे 380 ग्रॅम हे मिल्कमेड आहे, त्यातलं हाफ किंवा त्याहीपेक्षा कमी आपण इथे टाकणार आहोत या बटरबरोबर. तर आधी आपण बटर फेटून घेऊयात आणि मग ह्यातलं मिल्कमेड टाकूयात. आता हे जे बटर आहे ते मी ह्या स्पॅटुल्यानी फेटून घेते आहे. बीटर वगैरे वापरण्याची काही आवश्यकता नसते.
यांनी सुद्धा बटर छान फेटलं जातं, किंवा तुम्ही जे हँड बीटर येतं ते वापरू शकता. या बटरचा रंग थोडासा बदलला की ह्याच्यात आपण पहिल्यांदा पिठी साखर टाकणार आहोत आणि मग नंतर मिल्कमेड टाकणार आहे. केक करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. ही माझी पद्धत आहे, जसं मी करते आणि माझ्या घरात आवडतो. तर आता हे जे बटर आहे त्याचा रंग थोडासा बदलला आहे आणि हलकं झालं आहे. आता आपण मिल्कमेड वापरणार आहे, त्यामुळे पिठी साखर थोडी कमी टाकायची आहे. तर 1/4 कप मी पिठी साखर टाकते आहे, म्हणजे थोडा नॉर्मल गोड होईल केक, कारण आपण मिल्कमेड टाकणार आहोत. तर मिल्कमेड टाकल्यामुळे ते गोड होणार आहे. तुम्ही जर बटरच्या ऐवजी तेल वापरलं, अनफ्लेवर्ड ऑइल चालतं केकसाठी, तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवा आणि त्याचबरोबर मीठ केकमध्ये टाकावं लागणार आहे. तर आता आपण साखर आणि बटर हे आपण फेटून घेऊयात. आणि इथे डायरेक्शनचं काही नाही आहे, तुम्ही कशाही पद्धतीने साखर टाकू शकता, हलवू शकता. आता हे आपलं बऱ्यापैकी हलकं झालं आहे. तर साधारण ह्यातला अर्ध टीन किंवा त्याहीपेक्षा कमी तुम्ही मिल्कमेड टाकू शकता. आणि हे परत आता छान फेटून घ्यायचं आहे. आता हा एगलेस केक आहे, तर एगलेस केकमध्ये एअर निर्माण करणं हे अवघड असतं. तर आपण जे स्प्राईट मिळतं बाजारात किंवा कोणताही विदाऊट शुगरचा जो सोडा असतो, लिक्विड सोडा, तो यासाठी वापरणार आहे. तर आत्ता आपण हे आधी तीन हे पदार्थ जे आहेत ते छान मिक्स करून घेऊयात. मी नंतर तुम्हाला परत एकदा सांगणार आहे की इन्ग्रेडियंट्स आपण काय काय वापरतोय.
आता हे दोन ड्राय इन्ग्रेडियंट्स, त्यात 3 पदार्थ आहेत. 1.25 कप मैदा आहे, 1 TSP baking powder आहे आणि हाफ TSP teaspoon sorry, तर ते आपला बेकिंग सोडा आहे, सोडा कमी आहे. हे आपण 3 ते 4 वेळा चाळून घेतलेलं आहे. ह्यातही 3 पदार्थ आहेत. पहिलं आपण बटर घेतलेलं आहे अमूलचं 50 ग्रॅम, ते फेटून घेतलं आणि मग त्यामध्ये 1/4 कप शुगर टाकलेली आहे आणि मग मिल्कमेड ॲड करून आपण त्याला छान फेटून घेतलेलं आहे. आता बॅचमध्ये म्हणजे 3 ते 4 बॅचमध्ये मी इथे मैदा ॲड करते आहे आणि कट अँड फोल्ड मेथड. आता तुमची हँड मुवमेंट म्हणजे रिव्हर्स नाही करायची आहे, तर अशा पद्धतीने फिरवायचं आहे आणि ह्याला छेद द्यायचा आहे, फिरवायचं आहे आणि छेद द्यायचा आहे. तर आता हे वाटताना तुम्हाला ड्राय वाटेल, तर ज्यांना लिक्विड सोडा वापरायचा नसेल त्यांनी ह्या स्टेजला दूध घालायचं आहे आपल्या केकमध्ये. पण मी लिक्विड सोडा वापरते कारण आपण एगलेस केक करत असताना त्याची गरज पडते. आता हे दुसरी बॅच आहे ती यात ॲड करतोय आणि पुन्हा कट अँड फोल्ड मेथडनी आपण हे छान मिक्स करून घेतोय. मी व्हिडिओ पॉज केलेला नाहीये, मी व्हिडिओ चालूच ठेवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की हे कसं करायचं आहे. आता हे थोडंसं ड्राय झालं आहे, तर मी जे स्प्राईट आहे ते यासाठी वापरणार आहे. मी कुठल्याही ब्रँडचं प्रमोशन करत नाहीये, पण त्या गोष्टींसाठी ज्या केकसाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता सोडा टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्याच हाताने मिक्स करायचं आहे, अजिबात जोर लावायचा नाहीये. आता तुम्हाला चॉकलेट फ्लेवरचा जर स्पॉन्ज बनवायचा असेल तर 1/4 कप जे वरती आपण मैदा घेतो त्याऐवजी कोको पावडर घ्यायचा आहे. आता इथे हा सोडा ॲड केल्यानंतर आपलं बॅटर परत लिक्विडी झालं आहे. आता आपण लास्ट बॅच जी आहे ती यात ॲड करणार आहोत आणि मग मी व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. तुम्हाला ज्या फ्लेवरचा केक करायचा असेल त्या फ्लेवरचा इसेन्स वापरू शकता.
कट अँड फोल्ड मेथडनी आपण इथे हे मिक्स करतोय. आता मी थोडासा सोडा वापरणार आहे परत. तुम्ही याला जर खूप गोड गोड वाटत असेल, म्हणजे हे स्वीट बेसचा सोडा आहे प्लस मिल्कमेड स्वीट आहे आणि आपण शुगरही वापरली आहे, तर तुम्ही स्वीट लाईम सोड्याच्या ऐवजी तुम्ही जो अनफ्लेवर्ड सोडा येतो तो वापरा. आता हे बॅटर छान मिक्स करून घेऊयात. आणखीन एक ट्रिक म्हणजे मी इथे थोडंसं विनेगर ॲड करणार आहे. आता विनेगर तुम्ही कधी ॲड करायचं आहे, जेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुम्ही केक एक दिवसामध्ये कन्झ्युम करणार आहात त्यावेळेलाच विनेगर ॲड करायचं आहे. जर तुम्हाला केक स्टोअर करायचा असेल 3-4 दिवसासाठी तर अजिबात विनेगर यात टाकू नका. आता मी तिकडे मायक्रोवेव्ह, माझ्याकडे मायक्रोवेव्ह आहे, तो प्री हिटिंगला लावलेला आहे 180 डिग्रीजवरती. आता हे जे बॅटर आहे ते मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर मी अजून थोडंसं स्प्राईट त्यात टाकणार आहे. मी अजून याच्यात इसेन्स टाकलेला नाहीये. छान मिक्स करून घेऊयात. आता इथे बॅटर मिक्स करून झालंय. मी व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. माझ्याकडं हा प्रोफेशनल व्हॅनिला इसेन्स आहे, तो मी 1/4 टीस्पून टाकलेला आहे. इसेन्स जर जास्त झाला तर केकची जी चव आहे ती कडसर लागते. मला थोडंसं बॅटर घट्ट वाटलेलं होतं म्हणून मी इसेन्स टाकण्याच्या आधी थोडं त्यात सोडा वाढवलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की सोड्याचं प्रमाण सांगितलं नाही, कारण हे थोडंसं मैदा आणि बाकीचे पदार्थ आपण किती टाकतो ह्याच्यावरती ठरतं. आपल्याला जे कन्सिस्टन्सी हवी आहे केकच्या बॅटरची ती अचीव झाल्यानंतर मग आपल्याला हे लिक्विड स्टॉप करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने फ्लोई कन्सिस्टन्सीचं आहे, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही आहे.
आता हे बॅटर जर सैल झालं तर केक आपला खालून म्हणजे मध्यावरती बसून जातो. हेच बॅटर जर जास्त घट्ट झालं तर डोम शेपमध्ये केक फुलतो. तर आता हे जे आहे आपलं बॅटर तयार आहे आणि हे आता आपण इथे केक टीनमध्ये टाकून घेतो आहोत. तुम्ही स्टीलच्या बाउलऐवजी जर काचेचं बाउल घेतलं तर हे व्यवस्थित होतं. आता माझा कन्व्हेक्शन जो आहे त्यांनी बीप केलेलं होतं म्हणून मी तयारी केलेली आहे. इथे कुठेही प्लेन करण्याची आवश्यकता नाही आहे, म्हणजे मी तरी करत नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही प्लेन करू शकता. मी फक्त जोरात आपटणार आहे 3 वेळा आणि अशाच पद्धतीने आपण आता मायक्रोवेव्हमध्ये 30 मिनिट्ससाठी 180 डिग्रीजला ठेवणार आहोत बेकिंगसाठी. इथे केक काढून घेतलेला आहे. तर आता ही सुरी टाकणार आहोत आणि चेक करणार आहोत की आपला केक व्यवस्थित झाला आहे का. तर तुम्ही बघू शकता की केक काहीही लागत नाही आहे आणि व्यवस्थित झालेला आहे. तर ह्याला 15 मिनिटं झाकून ठेवणार आहे आणि असंच थंड करणार आहे. आता हा जो केक आहे थंड झालेला आहे, मी त्या ताटावरती आपटलेला आहे. आता तुम्ही बघा छान झालेला आहे आणि कुठेही काहीही झालेलं नाही आहे. आता मी या साईडनी बघा किती व्यवस्थित आहे. तर अशाच ह्यानी मी झाकून ठेवणार आहे त्याला. फ्रीजमध्ये स्टोअर न करता बाहेरच स्टोअर करायचं आहे.